नमस्कार, मी किरण रोहिदास. आपण पाहत आहात ज्ञानराज टीव्ही मराठी. पाहूयात आजच्या काही ठळक घडामोडी.
परिषद व पंचायत समितीच्या निवडणुकीमध्ये डफळापूर जिल्हा परिषद गटामध्ये भारतीय जनता पक्षाच्या तीनही उमेदवारांचा दणदणीत विजय झालेला आहे. त्याबद्दल डफळापूर जिल्हा परिषद गटातील सर्व मतदार बंधू बंधू भगिनीचे मी जाहीर आभार मानतो. डफळापूर पंचायत समितीच्या बाबतीत बोलायचं झालं तर महेश गावडेसारखा नवखा उमेदवार, तसेच तिकीट मिळवण्यासाठी झालेला संघर्ष आणि पुढे अतिशय तगडा उमेदवार, हे सर्व बघता निवडणूक अतिशय अटीतटीची होईल असे वाटत होते. त्यातच महेश गावडेंच्या प्रचाराची, सर्व निवडणुकीच्या कार्यभाराची धुरा आमच्यासारख्या यंग ब्रिगेडवर होती. त्यामुळे निवडणूक अटीतटीची होईल वाटत होते, पण आम्ही अतिशय नियोजनपूर्वक प्रचार केला, प्रचाराची यंत्रणा राबवली आणि जनतेने सुद्धा आम्हाला भरभरून प्रतिसाद दिला. डफळापूर गावामध्ये खूप मोठे मताधिक्य मिळालेले आहे. तसेच पंचायत समिती गणामध्ये सुद्धा मोठ्या मताधिक्याने विजय झालेला आहे. त्याबद्दल सर्व मतदार बंधू भगिनीचे मी परत एकदा आभार मानतो. धन्यवाद.